श्री स्वामी समर्थ. तर चला, बऱ्याच दिवसापासून मुलांची डिमांड होती बटर चकली खायची आणि दिवाळीलासुद्धा मी बटर चकली बनवली नव्हती. तर तुम्हीसुद्धा जर अजून बटर चकली बनवली नसेल, कमी सामानामध्ये झटपट बनते आणि टेस्टीसुद्धा लागते आणि मार्केटमध्ये ही चकली बरीच महाग मिळते, तर त्याच्यामुळे तुम्ही घरी ट्राय करू शकता. तर इथे मिक्सरमध्ये अर्धा कप भाजलेल्या डाळ्या दळून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे फुटाणेसुद्धा सोलून घेऊ शकता आणि बाउलमध्ये दोन कप तांदूळचं पीठ घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये दळलेल्या डाळ्या फक्त गाळून घ्यायच्या आहेत, कारण थोडेफार जर जाड तुकडे शिल्लक राहिले असतील किंवा डाळ्यांच्या कण्या शिल्लक राहिल्या असतील तर त्या निघून जातील. फक्त या दोनच वस्तू वापरून आपण बटर चकली बनवणार आहोत. तर बघा, इथे थोडे थोडे जाड कण आहेत ते मी इथे काढून टाकलेले आहेत. तुम्ही ते पुन्हा दळून घेऊ शकता. याच्यामध्ये मी फक्त बटर वापरलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये प्रोसेस चीजचा जो क्यू जो क्यूब येतो तो सुद्धा इथे वापरू शकता. आता याच्यामध्ये फक्त पाव चमचा काळी मिरीची पूड घातलेली आहे आणि चवीनुसार घातलेलं आहे मीठ. तर बटर बघा, रेग्युलर आपण घरांमध्ये जो बटरचा पॅक आणतो त्यातील एक साईड घालायचे आहे. जर चमच्याने तुम्ही बटर मोजून घालणार असाल तर तीन चमचे बटर घालायचं आहे. याच्यापेक्षा जर जास्त बटर घातलं तर मग चकली एकदम तेलकट होण्याची शक्यता असते आणि चकली लाल पडण्याची सुद्धा शक्यता असते. तर हे बटर मी आत्ताच फ्रीजमधून काढलं म्हणून थोडंसं हार्ड आहे. तर याला या पद्धतीने चांगलं चोळून घ्यायचं आणि पिठाला सगळीकडे लागेल या पद्धतीने सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. बघा, मी पूर्ण बटर बारीक करून या पिठाला चोळून घेतलेला आहे. जर या पिठाचा गोळा बनला नाही तर याच्यामध्ये आणखीन बटर घालायचं नाही. जर तुम्हाला जास्त बटर आवडत असेल तर फक्त अर्धा चमचा बटर घालू शकता, नाहीतर पूर्ण चकलीची टेस्ट बिघडण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. तर एक कप गरम पाणी मी इथे घेतलेलं आहे. बघा, आपण पाण्याला टच करू शकतो. पाणी गरम आहे मात्र कडक नाही किंवा पाण्याचे चटके बसत नाही, फक्त पाणी गरम आहे असं फील होतं, म्हणजे कोमट पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडक पीठ मळून घ्यायचं आहे. थंडीचे दिवस आहेत, आपण बटर घातलेलं आहे, त्याच्यामुळे पीठ मळल्यानंतर पीठ आणखीन कडक होणार आहे. तर बघा, इतपत सॉफ्ट मी पीठ मळलेलं आहे. हे पीठ मळण्यासाठी मला टोटल दीड कप पाणी लागलेलं आहे. ज्या कपाने आपण पीठ घेतलं त्याच्यानेच मी पाणी मोजून घेतलेलं होतं. तर बघा, आता या पिठाला मी रेस्ट देणार नाही, फक्त तेल गरम करेपर्यंत याला झाकून ठेवणार आहे आणि लगेच याच्या चकल्या करून घेणार आहे. तर बघा, तुम्ही बघत असाल एकदम सॉफ्ट मऊसूत बटरसारखं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता मी लगेच साईडला तेल गरम ठेवलं आणि लगेच याच्या चकल्या करून घेणार आहे.
तर बटर चकलीसाठी चकलीची जी प्लेट आहे ती एकदम छोटी साईजची येते किंवा पातळ असते ती येते, खूप मोठी प्लेट वापरायची नाही कारण बटर चकली पातळच छान लागते. जर जाड प्लेट वापरली तर चकलीची टेस्ट थोडीशी वेगळी लागण्याची शक्यता आहे आणि ती चकली तळण्यासाठी वेळसुद्धा थोडासा जास्त लागेल. आता इथे चकलीच्या साच्यामध्ये मी पीठ भरून घेतलं आणि बाकीचं पीठ झाकून ठेवलं कारण बाकीचं पीठ कडक होण्याची शक्यता आहे. तर बघा एकदम जी छोटी साईजची चकलीची प्लेट आहे ती मी या साच्याला लावून घेतलेली आहे. आणि जर तुम्ही इथे चकली जशी पडते तशी तिला पडू दिली तर चकलीला या पद्धतीने अंडाकृती शेप येतो आणि थोडासा हात तुम्ही वळवून घेतला तर एकदम पद्धतशीर गोल चकल्या होतात. तर मी इथे थोडंसं फास्ट दाखवते. तर बघा थोडंसं इथे सुरुवातीला जर तुम्ही हात गोलाकार फिरवून घेतला तर परफेक्ट गोल चकल्या तयार होतात. एकदम काटेदार चकली तयार झालेली आहे आणि जास्त काही आपण टाकलं नाही, फक्त तांदूळचं पीठ टाकलेलं आहे आणि इथे टाकलेलं आहे फुटाण्यांची डाळी. तर बघा किती छान चकल्या तयार झालेल्या आहेत. तर याच पद्धतीने मी पटापट तीन तीन चार चार काढून घेणार आहे आणि लगेच या चकल्यांना तळून घेणार आहे. तुम्हाला जर या चकल्या सगळ्या करून घ्यायच्या असतील आणि नंतर तळायच्या असतील तर झालेल्या चकल्यांवरती इथे सुती कापड झाकायचं आणि नंतर चकल्या तळून घ्यायच्या. तर बघा मी इथे चार करून घेतलेले आहेत, किती सुंदर चकल्या झालेल्या आहेत आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आहेत. तर चकली तळताना चकली कधीच हाताने उचलायची नाही, तर हाताने उचलताना बघा चकलीचा शेप शेप खूप चेंज होतो. तर इथे तुम्ही बघितलं असेल एकदम काटेदार आपली चकली तयार झालेली आहे. तर या पद्धतीने कालथ्याने किंवा उलथण्याने चकलीला उचलायचं आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडायचं. आता इथे चांगल्या गरम तेलामध्ये चकलीला सोडायचं आणि चकली थोडीशी कडक झाली की लगेच गॅसची फ्लेम मिडियम टू लो करायची. आता इथे मी सुरुवातीला तीन चकल्या टा टाकून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे कारण जर लो फ्लेम ठेवली तर चकली तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. उलटण्याच्या साहाय्याने मी इथे तीन चकल्या टाकून घेतलेल्या आहेत. तर इथे ट्रायपॉडला माझा जोरात धक्का लागला म्हणून इथे मधला व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. तर बघा असा कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती मी या चकल्यांना तळून घेतलेला आहे आणि पुन्हा तेल चांगलं गरम करून त्याच्यामध्ये आता चकल्या टाकलेल्या आहेत. तर बघा चांगल्या गरम तेलामध्ये चकल्या टाकायच्या, लगेच चकल्यांना टच करायचं नाही. एक साईड त्यांची थोडीशी कडक झाली की चकल्यांना पलटी करायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची. एकदम लो फ्लेमवरती चकल्यांना तळायचं नाही, नाहीतर चकल्या तेलामध्ये सुटण्याची शक्यता आहे आणि तेलकटसुद्धा होण्याची शक्यता असते. तर चला मी इथे मीडियम फ्लेमवरती या चकल्यांना पाच सहा मिनटं कंटिन्यू पलटी करत तळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला एकदम व्हाईट कलरच्या चकल्या आवडत असतील तर कंटिन्यू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं. असा कलर आवडत असेल तर यावेळेस तुम्ही काढू शकता. मात्र आणखीन गोल्डन कलर येईपर्यंत जर चकली तळली तर बघा एकदम खरपूस तळलेली चकली खूप टेस्टी लागते. तुम्हाला जशी आवडते त्या पद्धतीने तुम्ही तेलातून काढून घेऊ शकता. तर बघा इथे अजून चकलींचा व्हाईट कलर आहे म्हणून मी इथे पुन्हा दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती यांना गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. तर यावेळेस तुम्ही चकल्या काढू शकता.
मी थोडासा डार्क कलर येईपर्यंत चकल्यांना तळून घेतलेला आहे. तर ते तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्हाला चकल्यांचा कलर कसा हवा आहे. जर तुम्हाला व्हाईट कलर आवडत असेल तर तुम्ही कंटिन्यू मीडियम टू लो फ्लेमवरती चकलीला तळून घ्या. मात्र गॅसची फ्लेम जास्त वेळ मीडियम ठेवायची नाही, नाहीतर चकल्या तेलकट होण्याची शक्यता असते. तर चला, गोल्डन कलर आल्यानंतर मी चकल्यांची पहिली बॅच काढून घेतली. आता बाकीच्यासुद्धा तेल गरम करून त्याच्यामध्ये टाकून घेतल्या. तर याच पद्धतीने मी मीडियम टू हाय फ्लेमवरती चकल्यांना तळून घेतलेलं आहे. आणि जर असं वाटलं की तेल खूप तापलेलं आहे त्यावेळेस तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम टू लो करू शकता. तर मी एका साईडला चकल्या काढत गेले आणि दुसऱ्या साईडला पटापट तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने करून घेऊ शकता किंवा एकदम सगळ्या काढून घेऊ शकता आणि नंतर सगळ्या तळून घेऊ शकता. परंतु आता थंडीचे दिवस आहेत, चकल्यांवरती लगेच कडक पापडी येण्याची शक्यता असते, म्हणून तीन चार बनवायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. तर चला, इथे सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. थोड्याशा थंड झाल्या की लगेच आपण यांना डब्यामध्ये भरणार आहोत, कारण थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे चकल्या लगेच नरम पडण्याची शक्यता असते. तर चकल्यांना कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि शेपसुद्धा किती सुंदर आलेला आहे. एकसुद्धा चकली तेलामध्ये तुटली नाही किंवा वाकडी तिकडी झाली नाही. गरम असल्यानंतर चकल्या डब्यामध्ये भरू नका, नाहीतर चकल्या नरम पडण्याची शक्यता असते आणि चकल्यांचा वास येण्याची सुद्धा शक्यता असते. तर तुम्ही ते बघत असाल एकदम क्रिस्पी आपली बटर चकली तयार झालेली आहे, ते सुद्धा एकदम कमी सामानामध्ये. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी बनते आणि रेडीमेड विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेलं कधीही चांगलं. तर बघा एकदम क्रिस्पी चकली बनलेली आहे, आतपर्यंत एकदम पोकळ अशी ही चकली आहे. तर इथे तुम्हाला दाखवते बघा, एकदम आतपर्यंत पोकळ चकली बनलेली आहे. तर मी आता बाकीचे काही तोडून दाखवले नाहीत आणि मोबाईलमध्ये किती दिसते ते काही सांगता येत नाही, परंतु एकदम आतपर्यंत पोकळ अशा या चकल्या बनलेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.